अतुलसाठी शंभर रुपये आलेले आहेत. कुस्ती झाल्यानंतर घेऊन जावा.
आणि आता
अतुल झंजे.
शांतता राखली तर बरं होईल जरा, फक्त शिस्त.
पंच गणेश माने, आता एवढ्या कुस्त्या उद्या तोपर्यंत खाली बसवा पैलवानाला, उभा राहून देऊ नका. ए पैलवान खाली बस, खाली बसून घे.
एक कुस्ती लावा, एक
एक लावानी सर्वांनी खाली बसून घ्या.
खाली बसा, बाकीची
ए पैलवान, ए गण्या, गणेश वाघमोडे,
पैलवान खाली या, खाली एका साईडला या, पाठीमाग कुस्त्या दिसत नाही.
रोहिदास, त्या पैलवानाला खाली बसून घ्या म्हणावं, ही कुस्त्या होऊ द्या.
हा आणि संदीप एक कुस्ती घ्या त्या प्रकाश कोळेकरची खालची. ए बस खाली, ए चल रे कोळेकर, चल पुढं.
शिवाबा वाघमोडे यांच्याकडून अतुल झंजेसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. कुस्ती झाल्यानंतर घेऊन जावं.
राहुल अर्जुन कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती या. राहुल अर्जुन वाघमोडे मुंबई पोलीस आखाड्यावरती या.
रोहित रणदिवे फोंडशिरस,
आणि ज्ञानदेव राम काळे.
महेश माने चला. रोहित रणदिवे, मधुकर रणदेव रणदिवेचा चिरंजीव आहे, चला ताबडतोब. आणि पाउन्सर आहेत के के गोरे फोंडशिरस. कुस्ती बराबरी सुटली, पहिलवान तिकडे जावा.
हा, एक तासभर लागेल.
साहेबराव वाघमोडे यांच्याकडून अतुलसाठी शंभर रुपये बक्षीस आलेलं आहे.
नाही नाही का?
हे एक मिनिट दिलीप,
बर बर, फोन लावती.
पैलवान मोकळं फिरतात, त्यांना खाली घ्या. पाच कुस्त्या चालू आहेत, गर्दी करू नका.
भालचंद्र पाटलाचा पट्टा अभिजित सरगर हा पैलवान विजयी झालेला आहे.
ज्ञानदेव उंबुरे यांच्याकडून अतुलसाठी शंभर रुपये आलेले आहेत. कुस्ती झाल्यानंतर घेऊन जावा.
राहू दे का?
हो, एक मिनिट,
राहू दे का?
हा शिवराज डोंबाळे विरुद्ध प्रकाश कोळेकर.
एक मिनिट, एक मिनिट संदीप.
फुकरा के बाउन्सर राहुल
राहुल अर्जुन वाघमोडे मुंबई पोलीस आणि ज्ञानदेव राहू काळे ताबडतोब चला. आपली कुस्ती पैलवानाची लावणीसाठी ताबडतोब यायचंय. आलेत का ज्ञानदेव काळे? राहुल वाघमोडे मुंबई पोलीस आले. राहुल चला, राहुल साहेब मैदानात चला.
राहुल आलेत का? राहुल आले. आणि ते काळेचं नाव
राहुल साहेब हात वरती करा.
आणि ज्ञानदेव काळे साहेब आपल्या
ज्ञानदेव काळे साहेब चला आलेत का?
दोघांच्या दोघांच्या शुभास्ते कुस्ती लावणार आहेत.
एक बघण्यासारखी कुस्ती लागते, अतिशय चांगली कुस्ती या मैदानमधली. प्रकाश कोळेकर सदाशिवनगर विरुद्ध शिवराज डोंबाळे खडूस. या कुस्तीला पंच मचिंद्र आबा वाघमोडे. बाकी आता खाली बसून घ्या, बसा खाली. राजेंद्र पाटील साहेब ही सगळी आता बसू द्या खाली. एक कुस्ती लावा आता आणखी मोहरे बघा जरा, एक कुस्ती लावा.
एक मिनिट, एक मिनिट.
एक
शंकर कुंभार फोंडशिरस हात वरती कर शंकर. आणि धैर्यशील माने आणि बाउन्सर आहेत दत्तो बाबूराव अकबरे, आपण मैदान मध्ये चला. एक मिनिट.
सोमनाथ सीद आलेला आहे.
आणि सुभाष आप्पाजी गोरे मैदान वाघमोडे मैदानात चला, कुस्ती लावण्यासाठी पैलवान आले, बोला. आणि माझे पंचायत समितीचे सदस्य मधुकर भाऊ पाटील यांच्याकडून तीनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे सरगर पैलवानांसाठी. दत्तू भाऊ पाटील आपण मैदानात चला. दुसरं सांग सुभाष आप्पाची वाघमोडे चला. आले माऊली आले.
संपलेल्या कुस्तीमध्ये जीवन कोडलकर हा पैलवान विजयी झालेला आहे.
कृष्णा ढोबळे आणि.